की महाराष्ट्र नवनिर्माण सेना बाहेरून येणाऱ्या यू पी, बिहारी, गुजराती ह्या लोकांना जाणून बुजून मारते. अहो, ह्यांना आम्ही जाणून बुजून का मारणार? हे जर इकडे येऊन आमच्या लोकांना, आमच्या मुस्लिम लोकांना, आमच्या मुस्लिम मराठी लोकांना, हिंदू लोकांना, ख्रिश्चन लोकांना, बौद्धिस्ट लोकांना जर दादागिरीची भाषा करत असेल तर या चोदांचे कानं आम्ही फोडणारच.
नागपूरच्या काही नेते मंडळींनी असं सुद्धा म्हटलं आहे की मराठीच्या मुद्द्यावर राजकारण करायचं असेल तर एका विशिष्ट समाजाला तुम्ही आधी मराठी शिकवा किंवा मदरशामध्ये मराठी लागू करा. त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मला त्या नेत्यांना एवढंच म्हणायचं की स्वतःच्या बाया सांभाळा अगोदर, स्वतःच्या बाया सांभाळा. जर आम्ही तुमच्या घरासमोर येऊन झेंडे काढलो तर तेव्हा तुमचे तुम्हाला आमची अवकाश समजणार की आमच्या मस्जिदीची, आमच्या भोंग्यांची, आमच्या मदरशांची तुम्ही भाषा करू नका, कारण की तेवढी तुमची अवकात नाही आहे. आणि तुमच्यात जर दम असेल तर आमच्या मदरशासमोर, आमच्या मस्जिदीसमोर येऊन दाखवा. या मोमीनचं चॅलेंज आहे. नाही जर तुम्हाला तिथं काळीक पुसली तर नावाचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोमीन नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवावं. आज माझ्या मोमीनपुराच्या, भालदारपुराच्या, इतवारीच्या पोरांवरती मोठं संकट आलं त्यावेळेस साठ हजार मतदान घेणारा कार्यकर्ता, नेता कुठे गेला होता? मोमीनपुरा या ठिकाणी येऊन मी बोलत आहे. जे शोध नेते मंडळी आम्हा आमच्या संदर्भामध्ये अशा प्रकारे बोलतात, त्या भडव्यांना मला सांगायचं आहे की मी मुस्लिम कार्यकर्ता असून सुद्धा मराठी तुमच्यापेक्षा जास्त चांगली बोलू शकतो.